लावून तर असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून तर नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. सन्माननीय विचार मंच व विचार मंचावर विराजमान विचारवंत, न्यायदाते, वक्ते आणि माझ्या प्रिय श्रोत्यांनो, मी श्रीनाथ विद्यालयाची विद्यार्थिनी श्वेता दिलीपजाधव तुमच्यासमोर मत मांडते. हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे. मरता केव्हा येतं पण जगता आलं पाहिजे, मरता केव्हा येतं पण जगता आलं पाहिजे. सुख केव्हाही भोगता येतं पण दुःख पचवता आलं पाहिजे, दुःख पचवता आलं पाहिजे. खरंच हे जीवन सुंदर आहे पण जगता आलं पाहिजे. मग हे जीवन म्हणजे काय आहे? या प्रश्नाचा व्यापक अर्थ पाहिल्यास हसणे, रडणे या भावनांचा अनुभव, आनंद आणि संघर्ष यांचे मिश्रण, प्रत्येक श्वासाची संधी, प्रत्येक क्षणाचा अनुभव, जन्मापासून मृत्यूपर्यंत एक सुंदर प्रवास आणि आपल्या माणसांशी प्रेम आणि आपुलकीचे जोडले गेलेले धागे. आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर निसर्गाने दिलेली अमूल्य भेट जी आपण आनंदाने जगायची असते, जी आपण आनंदाने जगायची असते. आपल्या आयुष्यात प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात दुःख आहेच. या दुःखातून मार्ग काढून योग्य पद्धतीने जीवन जगणारा माणूस यशस्वी व्यक्ती म्हणून गाजला जातोय, यशस्वी व्यक्ती म्हणून गाजला जातोय. जिथे छोटेसे पक्षी, प्राणी आपले छोटेसे जीवन निस्वार्थपणे जगत असतात, त्यांच्याकडे बघून असं वाटतं की जीवन जगावं तर यांच्यासारखं, जीवन जगावं तर यांच्यासारखं. तसं जीवन सुंदर आहे, अमृताचा कुंड आहे. तसं जीवन सुंदर आहे, अमृताचा कुंड आहे. अमृताच्या कुंडाला आयुष्यभर राक्षसांची झुंज आहे. असे अमृतरूपी जीवन जगण्यासाठी माणसाने आयुष्यभर झुंजायला हवे, आयुष्यभर झुंजायला हवे. आपल्या देशातील वीरांचे पराक्रम आणि त्यांच्या शौर्यगाथा पाहून जीवन जगण्याची उमेद, आशा आणि प्रेरणा आपल्याला मिळते. जीवनातलं हे सारं जगत असताना कधी रडायचं असतं, उरी वेदना होत असताना सदा हसायचं असतं. कटरणाच्या मार्गी बनायचं नसतं, तर फुल बनून सर्वांना सुकवायचं असतं, फुल बनून सर्वांना सुकवायचं असतं. चंदनासारखं इतरांसाठी झिजायचं असतं आणि छोटीशी पंती बनून सर्वांना प्रकाशमय करायचं असतं, छोटीशी पंती बनून सर्वांना प्रकाशमय करायचं असतं. ज्याप्रमाणे सुगंध देणारी अगरबत्ती संपली की मागे उरते ती राख, परत त्या राखेचा सुगंध उरत नाही. ज्याप्रमाणे सुगंध देणारी अगरबत्ती संपली की मागे उरते ती राख, परत त्या राखेचा सुगंध उरत नाही. त्याचप्रमाणे मनुष्य देहात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत छान जगा, कारण जीवन परत नाही, कारण जीवन परत नाही. आपल्या आयुष्यातून एखादी व्यक्ती गेली की ती आपल्या जीवनात परत केव्हाच येऊ शकत नाही, कारण प्रत्येकाचे जीवन किती आहे हे देणाऱ्याने अगोदरच ठरवलेले आहे. म्हणून जीवन जगताना असे जगा की देणाऱ्यालाही प्रश्न पडला पाहिजे की जीवन असेही जगता येते, जीवन असेही जगता येते. यश मिळाले म्हणून भारावून जाऊ नये, अपयश मिळाले म्हणून खचून जाऊ नये, कारण यश अपयश सुख दुःख हा जीवनाचा खेळ आहे, हा जीवनाचा खेळ आहे. पूर्वीच्या काळातील स्त्रियांचे जीवन चूल आणि मूल इतकेच होते. त्यांच्या या जीवनावर बोलताना आठवते ती बहिणाबाईंची जात्यावरची ओवी. अहो काय म्हणायच्या बहिणाबाई, अहो बहिणाबाई म्हणायच्या, अरे संसार संसार माझा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळती भाकर, मग मिळती भाकर. आताच्या काळातील स्त्री पोलीस, डॉक्टर झाली तीच, राज्यकारभारात भाग घेते तीच, मुलाची जागा भरते तीच, अहो नव्हे नव्हे तर जगाचा कारभारही पाहते तीच. कारण त्या स्त्रीला ठाऊक होतं की आपल्या जीवनाचा सूर्योदय होणारच आहे, कारण सूर्यास्तानंतर सूर्योदय निटळ आहे. ही वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती. म्हणून जीवनात पैशाला महत्व देण्यापेक्षा माणसाला महत्व द्या, कारण भूक लागली म्हणून भाकरीऐवजी पैसा खाता येणार नाही, आणि पैसा जास्त आहे म्हणून गरजेपेक्षा जास्त अन्न खाता येणार नाही, गरजेपेक्षा जास्त अन्न खाता येणार नाही. पैशाला ठराविक रेषेपर्यंत स्थान आहे. पैशाच्या राशी जपणाऱ्या माणसांपेक्षा आयुष्यभर प्रामाणिक राहून कमवलेली माणसं हीच आपली जीवनभर कमवलेली संपत्ती आहे, हीच आपली जीवनभर कमवलेली संपत्ती आहे. म्हणून अक्षराला अक्षर जोडलं की त्याचा शब्द तयार होतो, फुलाला फुल जोडलं की त्याचा हार तयार होतो, आणि माणसांना माणसं जोडली की ना त्यांची घट्ट विल तयार होते, ना त्यांची घट्ट विल तयार होते. कारण नाती जपण्यानेच आयुष्य सुंदर आहे, नाती जपल्यानेच आयुष्य सुंदर आहे. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत कळते, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत कळते. असेच व्यक्ती आपल्या जीवनात यशस्वी व्यक्ती म्हणून गाजले जातात. याचे अनेक मूर्तिमंत उदाहरण आपल्या समोर आहेत, ज्यांच्याकडे बघून जीवन जगण्याची प्रेरणा आपल्याला मिळते. आपले हे जीवन सुंदर आहे कारण आपण या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलो. मग आपला महाराष्ट्र म्हणजे काय आहे? आपला महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊच्या संस्कारांचा आणि शाहूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे आपला महाराष्ट्र आहे. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत आपण जन्माला आलो, म्हणून हे जीवन सुंदर आहे, म्हणून हे जीवन सुंदर आहे. कारण ज्याची गॅरंटी नाही त्याचं नाव जीवन आहे, आणि ज्याची फुल गॅरंटी आहे त्याचं नाव मरण आहे. आयुष्यात प्रत्येकाला जगायचं आहे, प्रत्येकाला मरायचं आहे, पण जोपर्यंत आहात तोपर्यंत छान जगा, कारण हे जीवन परत नाही, हे जीवन परत नाही. आयुष्य नावाच्या कॅमेऱ्यात डिलीट नावाचा कधीच ऑप्शन नाहीये. आयुष्य नावाच्या कॅमेऱ्यात डिलीट नावाचा ऑप्शनच नाहीये. म्हणून चालणारे दोन पाय कितीही विसंगत असले तरी एक पुढे असतो, एक मागे असतो. पुढच्याला अभिमान नसतो, मागच्याला अपमान नसतो. पुढच्याला अभिमान नसतो, मागच्याला अपमान नसतो. कारण त्याला ठाऊक असतं की हे क्षणात बदलणार आहे, हे क्षणात बदलणार आहे. याचंच नाव जीवन आहे. म्हणून करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगात सारा निरोप शेवट देताना, निरोप शेवट देताना. जय हिंद, जय कर्मवीर. धन्यवाद.